आ जटा विभूती उटी चंदनाची, जटा विभूती उटी चंदनाची, कपाल माला प्रीत गौतमीची, कपाल माला प्रीत गौतमीची, पंचानना विश्व निवांतकारी, पंचानना विश्व निवांतकारी, तुझ वीण शंभो मज कोणतारी, तुझ वीण शंभो मज कोणतारी, तुझ वीण शंभो मज कोणतारी, तुझ वीण शंभो मज कोणतारी. पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ विघ्नहर्ता श्री गजानन सत्यनारायण ब्राह्मणदेव जगद्गुरु श्री दत्तात्रय प्रभु श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. बालवीर भूतनाथ श्रीदेव रामेश्वर.
श्रीदेव कुणकेश्वर, श्रीदेव लिंगेश्वर, देवी भराई, देवी भैराई, देवी सासेरी, भावई देवी, भावई देवी, वरती देवी, भगवती देवी, रंगदेवता माते तुझा. हरी हर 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 हर. छत्रपती शिवाजी बजरंग श्रीमान गुरुवर्य विजय परब.
कोरसला लेवलच नाही आहे. हॅल मंडळींना जरा आवाज वाढवा ना, मॉनिटरला लेवल द्या, मॉनिटरला.
हल.
ऐकायला येतंय काय तुम्हाला? येतंय ना? हॅल या ठिकाणी बरेच माझे गाववाले आणि माझे विद्यार्थी उपस्थित आहेत. तुम्हा सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा व्यक्त करतो. भजन म्हटल्यावर भक्ती मार्गातून जनमानसासमोर नतमस्तक होणं म्हणजे भजन. स्वर, टाळ आणि मृदुंग एकरूप करून साधलेला नाद ब्रह्म म्हणजे भजन. बुद्धीचा विकास आणि दुःखाला विसर पाडायला लावणारी शक्ती म्हणजे भजन. भजन नव्हे ओंगळवाणी, नरका जाय चुकेना. आपण कितीही भजन सुंदर केलं आणि त्या bhajanacha माध्यमातून आपल्या मुखातून एखादा वेडावाकडा शब्द बाजूला गेला तर मित्रांनो त्या भजनाची किंमत शून्य असते. माझ्या जोडीला जे बुवा आहेत आपल्या सर्वांना सुपरिचित आहेत. आमच्या सिंधुदुर्गातलं एक उमदं नेतृत्व, वय वर्ष साठ वर्ष असलं तरी बुवांच्या बाबतीत सांगायचं तर भजन सुंदर, भजन कसं असावं यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. नवोदित जर कलावंत कोण आले असतील आणि भजन कसं असावं डबलबारीच्या माध्यमातून ते गुंडू बुवांकडून आपण शिकायला हरकत नाही. दोस्ती दुनियेतील राजा माणूस हे माझं प्रामाणिक मत आहे.
स्वयंघोषित अध्यात्माचे बादशाह. अध्यात्म कशाला म्हणतात आणि पुराणातील दाखले कशाला म्हणतात हे त्यांचंच त्यांना अजून पंचवीस वर्षात समजलं नाही आणि स्वतःच्या छातीवर अध्यात्माचा बादशाह म्हणून पाठी लावलेली आहे आणि तसे ते मिरवत आहेत. बाकी आतापर्यंत लोकी बुवाना सगळ्याच बुवानी सिंधुदुर्गातील म्हणा, रत्नागिरीतील म्हणा, रायगड मुंबईतील नव्याण्णव टक्के बुवानी लोकी बुवाना ऑर्केस्ट्राचा बुवा म्हटला. आणि सध्याच्या घडीला या इतर बुवांमधील हे असे एकमेव बुवा आहेत की गजरापर्यंत चाळीस ते पन्नास गाणी आणि अर्थहीन गाणी आपल्या समोर सादर करतील. नोटेशन घेतोय, पेना घेऊक लागलास हा? बाकीच्या बुवांका शक्ती घालतास, पेना वगैरे घ्यायची नाही म्हणून. आता झक मारू घेतास, लाज वाटत नाही? काय नावा लिहितास लोके, नावा पण तोंडपाठ नाही माझ्या असत. गुंडू सावंत नावा तोंडपाठ असायची काय हो, तुझा नाव तोंडपाठ असला बस झाला, सगळा इला त्याच्यात. असो, जरा चिडखोर आहे, मला कधी आयुष्यात बघून घेतलं नाही त्यांनी. संदीप लोके दिसला की त्याच्या तळपायाची आग मस्तकात जाते. बाकीच्या सगळ्या नवख्या बुवांबरोबर जुन्या बुवांबरोबर एकदम शांत, म्हणजे जसं आपल्या घरातलं मांजर असतं तसं असतात. फक्त संदीप लोके दिसला की आग होते त्यांची. ठीक आहे, आता हळूहळू कळेल आपल्याला. सागर, ठाईत वादन व्हायला पाहिजे, पळवू नको जास्त, नाही तर भडकतो लोक. सांगा ठेवते आधी आपलं म्हणून सांगतो. आ आ आ आ देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर, आज आत्मा परमेश्वर हो, आज आत्मा परमेश्वर हो, देह देवाचे.
आ आ आ आ बारा.
लाईट वगैरे चमकवू नका, काय माझी नोटेशन जरा कठीण आहे. भाई चला सगळा बंद केला लाईटी बिटी तरी. माझ्या लिखाणात जर वाचूक नाही मिळालं तर माझं नोटेशन चुकात. हा माऊली, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस.
हॅलो हॅलो हॅलो, धन्यवाद धन्यवाद. हृदयातून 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 लोभी आली हा, हृदयातून लोभी आली हा, मकरंद ठेवा लोचयासी आला, मकरंद ठेवा लोचयासी आला, बांधे निवाला, बांधे निवाला, बांधे निवाला संताच्या मनी, मर्मबंधातली प्रेमही, मर्मबंधातली प्रेमही, मर्मबंधातली प्रेमही, प्रेममयी. आ रूप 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 पादालोचनी, रूप पादालोचनी, रूप पादालोचनी. हा.
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी. आ आ आ बहुत सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी. तो हा विठ्ठल, तो हा विठ्ठल.
धन्यवाद, धन्यवाद.
हॅलो. परमपूज्य आई वडील कैलासवासी मीना आत्माराम अमृत मीना आत्माराम अमृत सावंत देसाई यांच्या स्मरणार्थ भजन मंडळास सप्रेम भेट. रूम नंबर दोनशे एकावन्न. फक्त जिवले तुला काय धंदा घडीवर भजले गोविंदा तर्फे हे बक्षीस आहे, स्वीकारतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.